Radhekrishna friends, आज मी तुम्हाला साडीला फॉल कसा लावायचा ते दाखवणार आहे. ही आपली साधी मिशन आहे, त्यावर मी फॉल लावून दाखवते. आता हा आपला फॉल आहे, मी धुवून तो गुंडाळून घेतलेला आहे. तुम्ही प्रेससुद्धा करू शकता. ही साडी आपली कटवर्कमध्ये आहे. आता या कटवर्कच्या साडीला आपल्याला साध्या मिशनवर फॉल कसा लावायचा ते दाखवते. आता इथं मॅचिंग रील घ्यायची आहे आपल्याला. या साडीला मी पिको करून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर पिकोची मिशन घरी नसेल तर तुम्ही नेसत्या पालवाला आपल्याला असा फोल्ड करून एक सिलाई मारून घेऊ शकता. आता साडी पूर्ण आपल्याला उकलायची आहे. आता नेसत्या पालव्याकडून आपल्याला दहा इंच असं अंतर सोडायचं आहे. आता ते अंतर सोडताना आपल्याला सोयशी साईड खाली ठेवायची आहे आणि उलट्या साईडने आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. आता बरोबर इथं मी दहा ते अकरा इंच अंतर सोडलेलं आहे. वाटलंच तर इथं खून करून घ्या. इथं आपल्याला मिशनना मागं पुढे करून घ्यायचं आहे, कारण तिथून आपला दोरा निसटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता फॉलला असं अर्धा इंच फोल्ड करायचं आहे, फोल्ड बाजू आत ठेवायचे आणि या पद्धतीने फॉल लावून घ्यायचा आहे. आता सरळमध्ये एकदम फॉलच्या कडेने साडीचा कपडा आला पाहिजे अशा पद्धतीने अशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारते वेळेस काळजी घ्यायची की दोन्ही आपले कापड आले पाहिजे, साडीचं पण आणि फॉलचा पण. लेसच्या वर असा फॉल ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, लेस मी पूर्ण खाली घेतलेली आहे. इथं थोडं मागं पुढे करून घ्या, कारण लेस ही आपली जाड असते, तिथून शिलाई उसवण्याचा प्रयत्न करते. आता हे कट वर्क आहे, बरोबर कट वर्क मी पुढे घेतले आणि फॉल त्यावर ठेवून मी शिलाई मारते.
शिलाई ही सावकाश मारा, कारण आपल्याला बरोबर लेसच्या अलीकडे साडीवर फॉल आला पाहिजे. या पद या पद्धतीने आपली लेस दिसते आणि वरून आपल्याला फॉल लावलेला आपण साध्या मिशनवर लावला हे समजणार सुद्धा नाही. याच पद्धतीने पूर्ण साडीला आपला जि जिथपर्यंत फॉल आहे तिथपर्यंत शिलाई मारून घ्यायची. इथं फॉलला थोडंसं अर्धा इंच फोल्ड करायचा आणि खाल्ल्या साईडला ठेवायचं आणि यावर शिलाई मारून घ्यायची. शिलाई शेवटी आल्यानंतर आपल्याला हे मिशननं मागं पुढे करायचं, म्हणजे आपला तिथून दोरा निसटणार नाही. या पद्धतीने पूर्ण साडीला आपल्याला फॉल लावून झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला वरून शिलाई मारायची आहे, कारण ही साडी सुळसुळी आहे आणि आपल्याला हात शिलाई करायला अवघड जाणार नाही, यासाठी मी प्रत्येक साडीला शिलाई मारून घेत असते. फॉल व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि शिलाई इथून स्टार्ट करायची आहे. शिलाई ही आपल्याला पाच नंबर धाग्यावर घ्यायची आहे, कारण ती आपल्याला नंतर हात शिलाई झाल्यानंतर उकलायची आहे. ही शिलाई मारल्यानं प्रत्येकाला फॉल लावायला सोपं जातं, साडी कुठंच गोळा होत नाही. आणि मेन म्हणजे त्या साडीला खाली पाट किंवा काही वस्तू घ्यायची गरज पडत नाही, तुम्ही हातावरही तो फॉल व्यवस्थितरित्या लावू शकता. साडीला असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला साडीमध्ये कुठेच चोळ किंवा गुडी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याच पद्धतीनं जसा मी लावते त्याच पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला तर तुम्हाला अगदी सोपं वाटेल आणि तुम्ही आपल्या साड्यांना घरच्या घरी फॉल लावू शकता.
हा फॉल लावणे मी खूप सोप्या पद्धतीत सांगितलेला आहे. असा फॉल लावल्याने तुमचे पैसे पण वाचतात. तुमच्या एरियामध्ये फॉलला किती शिलाई आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता शिलाई पूर्ण मारणं झालेली आहे. आपण दोन्ही साईडला आपण शिलाई मारलेली आहे. तर एका साईडची शिलाई आपल्याला उकलायची आहे आणि एका साईडची आपल्याला खाल्ल्या साईडची जी आपण शिलाई मारली ती आपली पक्की शिलाई आहे. तर आपल्याला वरच्या साईडने हात शिलाई करायची, त्यासाठी एक सुई आणि दोरा लागेल. आता सुई आपल्याला एकदम बारीक घ्यायची आहे आणि दुहेरी दोरा घ्यायचा आहे. दोरा घेतल्यानंतर असं बोटावर ठेवून सुरुवातीला एक गाठ घ्यायची. आता हा आपला नेसता पदर आहे, तिथूनच सुरुवात करायची आहे. हातशिलाई व्यवस्थित करा, आपली हातशिलाई खूप बारीक आली पाहिजे. कोपऱ्यापर्यंत आल्यानंतर सुई बाहेर काढून घ्यायची आणि व्यवस्थित असं प्रेस करायचं. तुम्ही बघू शकता हातशिलाई खूप सुंदर अशी दिसते. आता इथं आपल्याला एक धागा घ्यायचा आहे, सुई आत घालून, आणि त्या सुईला दोन फासे घ्यायचे आहेत, कारण तिथून आपली शिलाई निसटणार नाही. प्रत्येक साडीला तुम्ही अशीच हातशिलाई करा. पूर्ण फॉल करते वेळेस दोन किंवा तीन ठिकाणी सुईवर असेच फासे घ्या.
पूर्ण हातशिलाई करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप फिनिशिंगनं अशी हातशिलाई आलेली आहे. याच पद्धतीने जर तुम्ही हातशिलाई केली तर तुमचीसुद्धा हातशिलाई अशीच येईल. आपण मिशनवर जी मोठी शिलाई मारली होती वरच्या साईडने ती उकळून काढायची आहे आणि आपली साडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.